नमस्कार, माझं नाव प्रमोद. माझं लग्न एकोणीसशे एकोणऐंशीला पारगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर ह्या ठिकाणी लग्न झालं. लग्न झालं त्या टायमाला तेवढी काय श्रीमंती आमच्याकडे बी नव्हती. आम्ही आपल्या गरीब कुटुंबामधले. लग्न झालं, त्याच्यानंतर पहिलाच आला दसरा. दसऱ्यामध्ये आमच्या चुलतीने आम्हाला सांगितलं, आजूबाजूच्या बायांनी म्हणले आता बाज खाट उभी करून ठेवायची. मी म्हणलं का? नाही नाही म्हणले, दहा दिवसामध्ये नवरा बायकोनी बोलायचं नसतं, आता तुझ्या बायकोला आम्ही माहेरला पाठवतो. आली का पिढा? म्हणलं असं करा, तिला इथं ठेवा, मी काय लय गडबड करणार नाही. माझ्या लक्षात आलं, ऐकूनच होतो. आणि मग बायकोला सांगितलं की आपल्याला ही प्रथा मोडायची. दसऱ्यामधल्या नऊ दिवसामध्ये गावाघरामध्ये आपण गट बसवतो, म्हणजे देवी बसवतो. त्या देवीचा, त्या बसवण्याचा आणि त्या नवरा बायकोचा संबंध न येण्याचा ह्याचा मला काय गूढ अजून बी काय कळालेलं नाही. ठीक आहे, काय लोक म्हणतात की स्वच्छता पाहिजे, अमुक आहे तमुक आहे. अरे स्वच्छता ह्याचा काय संबंध? लग्नच कशाला केलं असा माझा प्रश्न. आणि मग आम्ही नवरा बायकोने ठरवल्याप्रमाणे आम्ही तेवढे दहा दिवस पती पत्नीप्रमाणे जे काही करायचे ते आम्ही केलं. आणि त्याच्यातून तिला राहिला गर्भ. त्याच्यानंतर झाला मुलगा. दिवस भरल्यावर त्याचं नाव ठेवलं सचिन. चांगला मुलगा सचिन आहे, हुशार आहे, शिकलं आहे, आता गव्हर्मेंटच्या एका प्रकल्पामध्ये काम करतो आहे. कोण मेलं नाही, कोण लक्ष्मी गेली नाही किंवा काही झालं नाही, काय नाही. तेव्हा ह्या ज्या काय अंधश्रद्धा समाजाने आपल्याला घालून दिलेल्या आहेत त्या आता कुठंतरी आपण कालबाह्य केल्या पाहिजेत असं मला मनापासून वाटतं. धन्यवाद.